हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी वैशाली तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या vaishali Vlog या यूट्यूब चॅनलवर. सर्वात आधी माझ्याकडून तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या ह्या पवित्र मुहूर्तावर जीवनात आनंद आणि सुख समृद्धी भरभराटी राहो हीच देवाकडे प्रार्थना. दशमी तिथीला दसरा सण हा साजरा केला जातो. यालाच विजयादशमी असेही म्हणतात. या दिवशी प्रभू श्रीरामाने रावणाचा वध केला होता. तसेच दुर्गादेवीने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वधही केला होता. त्यानुसार वाईटावर चांगल्याचा विजय व्हावा याचे प्रतीक म्हणून देशभरात खूप आनंदाने दसरा हा सण साजरा केला जातो. या दिवशी शस्त्रांची पूजा करून मोठ्यांना आपट्याची पाने देऊन आशीर्वाद घेतला जातो. आज आपण पाहणार आहोत दसरा हा सण आम्ही आमच्या घरी कसा साजरा केला. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. दसऱ्याची पूजा करण्यासाठी आता आपण पाट मांडणार आहोत. पाट मांडण्यासाठी आधी लादी पुसून घेतलेली आहे, खाली स्वस्तिक काढलेला आहे आणि त्यावर पाट ठेवला आहे आणि पाटावर लाल कपडा टाकून त्यावर कळस ठेवलेला आहे. कळसच्या बाजूला महालक्ष्मी आणि गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे आणि देवाची पुस्तके आणि काही शस्त्र ठेवलेली आहेत. दारात सुंदर अशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि दरवाजाला छान असं झेंडूचं तोरण लावलेलं आहे. चला तर आता पूजेला सुरुवात करूया. आम्ही दोघांनी छान अशी तयारी केलेली आहे आणि आता आम्ही दोघं पूजेला सुरुवात करणार आहोत. सर्वात आधी गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घेतलेली आहे आणि त्यानंतर महालक्ष्मीची पूजा केलेली आहे. महालक्ष्मीला हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केलेली आहे. त्यानंतर सर्व देवांच्या पुस्तकांना हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घेतलेली आहे आणि फुलंही अर्पण केलेली आहेत. त्यानंतर आपल्याकडे जे शस्त्र होते त्या शस्त्रांचीही पूजा करून घेतलेली आहे. सरस्वतीची पूजा केलेली आहे आणि आपट्याच्या पानालाही हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घेतलेली आहे. देवी श्री महालक्ष्मी, महासरस्वती, महाकालिके यांची पूजा दसऱ्याच्या दिवशी केली जाते. म्हणजे धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. धनाची पूजा म्हणजे माता लक्ष्मी, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तके इत्यादी आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्रांची पूजन म्हणजे महाकालीची पूजा. दिवा, धूप, अगरबत्ती लावून यांची पूजा करून घेतलेली आहे आणि पूजा झाल्यानंतर आम्ही आरती करून घेतलेली आहे. आरती झाल्यानंतर आम्ही दोघांनी नमस्कार केला आणि देवाकडे प्रार्थना केली. सर्वांच्या जीवनामध्ये आनंद आणि सुख समृद्धी भरभराटी राहो हीच आम्ही देवाला प्रार्थना केली. आम्ही दोघांनी छान अशी पूजा करून घेतली होती आणि आमची पूजा झाल्यानंतर मग माझ्या मुलांनी पूजा केली.
घरात सर्व देवांची पूजा करून झालेली आहे आणि पूजा करून झाल्यानंतर आता आम्ही गाडींची पूजा करण्यासाठी खाली गेलो. मग आम्ही गाडींना हळदी कुंकू लावून पूजा केली आणि झेंडूच्या फुलांचे हारही लावले. आणि नंतर घरी आल्यानंतर आम्ही माझ्या सासऱ्यांना आपट्याची पाणी दिली आणि त्यांचा आशीर्वादही घेतला. त्यानंतर माझ्या दोन्ही मुलांनी आजोबांना आपट्याची पाणी दिली आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. मग माझ्या सासऱ्यांनीही आम्हाला आपट्याची पाणी दिली. दसरा हा सण चार मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानतात, म्हणून कोणत्याही शुभ कामासाठी या दिवशी मुहूर्त पाहिला जात नाही. दसरा हा दिवस खूप शुभ मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही कुठलेही चांगले काम करू शकतात, कुठल्याही नवीन कामासाठी तुम्ही सुरुवात करू शकतात. आम्ही घरातच दसरा हा सण खूप छान साजरा केला आहे आणि दसरा सण साजरा झाल्यानंतर मग आम्ही फॅमिली फोटोही काढले. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.